Shri Balaji tractors and मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
अ, आळेफाटा पोलीस स्टेशन येथे नोव्हेंबर दोन हजार चोवीस सा अ, रोजी तीनशे शहात्तर ऑब्लिक चोवीस असा बुलेट चोरीचा गुन्हा दाखल झालेला होता. त्यामध्ये फिर्यादी गणेश भारत लेंडे यांची साडेतीनशे सी सीची बुलेट चोरीला गेलेली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना आम्ही रोहन अनिल अभंग, देवाचा मळा, संगमनेर या आरोपीला अटक करून त्याच्या अ, त्याच्याकडून माहिती घेऊन दुसरा आरोपी हनुमंत सीताराम गर्जे, राहणार आंबलवाडी, आंबेजोगाई, जिल्हा बीड याला अटक केलेली आहे. दोन आरोपींना अटक केलेली आहे. आतापर्यंत या दोन आरोपींकडून दोन गुन्ह्यांचा माल रिकवर करण्यात आलेला आहे. एक बुलेट आणि एक अ, रायडर कंपनीची गाडी, टी व्ही एस कंपनीची रायडर गाडी, ह्या दोन गाड्या आतापर्यंत असा एकूण तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. सदर आरोपी अनिल अभंग याच्यावर यापूर्वीसुद्धा अ, सिन्नर आणि रांजणगाव या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ब- सहा गुन्हे केल्याचे गुन्हे नोंद आहे. सदर दोन्ही आरोपींना आपण अटक केलेली आहे, कस्टडीमध्ये आहे आणि त्यांच्याकडून तीन लाख एकावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल आतापर्यंत हस्तगत केलेला आहे.
आपल्याकडे ही चोरी कधी घडली होती काय?
नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये घडलेली होती.
नोव्हेंबर दोन.
येस.
आरोपी सर आहेत.
येस, सराईत आरोपी आहेत. यांच्यावर ऑलरेडी सहा गुन्हे दाखल आहेत.
सहा गुन्हे कोणकोणत्या पोलीस स्टेशनला?
अ, रांजणगावला पाच गुन्हे आहेत आणि सिन्नर पोलीस स्टेशनला एक, असे टोटल सहा गुन्हे.
चोरीचेच गुन्हे.
चोरीचेच गुन्हे आहेत. येस.